नमस्कार मंडळी, मी एक नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे थालीपीठचा. तर तो मी कसा बनवते ते तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची घेतलेली आहे 4 ते 5, लसूण घेतलेला आहे त्यामध्येच, नंतर त्यामध्ये थोडासा मी पुदिना पण टाकलेला आहे, आलं घेतलं आहे थोडंसं आणि मी त्यामध्ये थोडेसे धने घेतलेत. हे सगळं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे आपल्याला. त्यामध्येच आपल्याला थोडंसं मीठ पण टाकायचं आहे चवीपुरतं थोडंसं, म्हणजे ते एकत्र मिश्रण हे वाटलं जातं. थालीपीठसाठी मी पीठ कोणतं कोणतं घेते ते बघा. मी 2 वाटी पहिल्यांदा ज्वारीचं पीठ घेतलं आहे, 1 वाटीला थोडंसं कमी गव्हाचं पीठ घेतलं आहे, 1 वाटी मी तांदळाचं पीठ पण मी 1 वाटीला कमीच घेतलं आहे आणि बेसनचं पीठ 1 वाटीला मी कमीच घेतलं आहे. असं मी सगळं पीठ घेतलेलं आहे. नंतर मग एका परातीमध्ये आपल्याला पहिल्यांदा ज्वारीचं पीठ दोन वाट्या टाकायचं आहे, नंतर आपल्याला त्यामध्ये नंतर गव्हाचं पीठ टाकायचं आहे, नंतर तांदळाचं पीठ टाकायचं आहे आणि नंतर बेसनचं पीठ टाकायचं आहे. अशी सगळी पीठं मी टाकलेली आहेत. ह्याप्रमाणेच तुम्ही बनवायचं आहे तरच ते छान लागतं. नंतर त्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे चिरून, नंतर एक अखंड कांदा टाकलेला आहे चिरून, बारीक चिरायचा कांदा. कांदा टाकल्यानंतर मी त्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी पण टाकलेली आहे, हाताला चोळून टाकायची कसुरी मेथी. नंतर मग तीळ टाकलेलं आहे मी, तीळ बघा मी सफेद घेतलेलं आहे ह्यामध्ये. नंतर थोडंसं नंतर ह्यामध्ये आपल्याला धनेपूड टाकायचं आहे 1 चमचा, एक थोडासा सोडा टाकायचा आहे, नंतर ओवा टाकायचा आहे हातावर चोळून. नंतर त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे चवीनुसार. त्यानंतर थोडंसं आपल्याला गरम मसाला पण टाकायचा आहे, लिंबू पण आपल्याला त्यातच पिळायचं आहे. आणि हे सगळं एकत्र सगळं टाकल्यानंतर आपल्याला मग हे मिश्रण थोड्या थोड्या पाण्यासोबत ते मळायचं आहे. नंतर हळद पण मी त्यामध्येच टाकलेली आहे, का तर थोडासा पिवळापणा यायला पाहिजे. आणि जे मी वाटण करून घेतलेलं होतं ते पण मी त्यामध्ये मिक्स केलेलं आहे. आणि बघा पाणी टाकून थोडं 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 मळत जायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही एकदम, नाही तर ते पूर्ण ओलं ओलं होऊन जाईल. त्यामुळे थोडं थोडं पाणी टाकून मळायचं आहे. बघा नंतर हे असं ते जेव्हा तुम्ही थोड्या थोड्या पाण्याने मळणार ना त्यावेळेला ते सगळं त्याच्या गाठी पण फोडायच्या त्यासोबत. बघा हे थोड्या थोड्या पाण्यासोबत आपल्याला मळायचं आहे आणि मळून झाल्यानंतर चिरून त्याच्यावर आपल्याला कोथिंबीर पण थोडीशी ठेवायची. नंतर मग आपण थोडं थोडं पाणी हाताला लावायचं आणि नंतर एका पळपुटावर आपण एक कपडा ठेवायचा ओला आणि त्या कपड्यावर आपण हे थालीपीठ थापायचं आहे, हाताने थापायचं. जेवढं पातळ करता येईल ना आपल्याला तेवढं ते पातळ करायचं. नंतर मग मध्ये होल पाडायचे, का तर तिथे आपल्याला तेल पण सोडता येईल. नंतर मी बघा एका गॅसवर तवा ठेवला, बघा नंतर तेल आपलं सोडायचं आहे त्याच्यावर तव्यावर आणि नंतर आपल्याला हे जे आपण थापलेले थालीपीठ आहेत ना ते त्याच्यावर आपल्याला पलटी करायचे, कपड्याच्या साहाय्याने उचलायचे आणि तसेच आपण उलटे त्याच्यावर टाकायचे. नंतर थोडं थोडं पीठ घेऊन ना परत आणि मळायचं तसंच, आणि तसंच तुम्हाला ते करायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित चिटकले पण जात नाहीत खालच्या साईडला.
बघा, जसं तुम्ही पातळ जेवढे थापणार ना तेवढे थालीपीठ खूप छान येतात आणि खायला पण रुचकर लागतात. बघा ते कसं व्यवस्थित भाजले गेलेले आहे. थोडंसं त्याच्यावर तेल टाकलं ना आपण की तो कपडा पण त्याला चिटकत नाही. आणि जर समजा थालीपीठ त्याला चिटकलेलं असेल ना कपड्याला, त्याला थोडंसं पाणी लावायचं, म्हणजे पाण्याच्या साहाय्याने थालीपीठ हे निघून जातं कपड्याला लागलेलं. मी थालीपीठसोबत खाण्यासाठी ना मी मसुरीची भाजी केलेली आहे, परत दही घेतलेलं आहे त्यासोबत खायला, कारण की थालीपीठसोबत दही खूप छान लागतं. ठेचा असेल तर त्याच्यापेक्षा उत्तमच, पण मसुरीची मी भाजी केलेली आहे, ठेचा मी काही केलेला नाही आहे. तुम्ही एकदा हे असं नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल हे. आणि ह्याला जास्त टाईम पण नाही लागत थालीपीठ करायला. आपल्या घरामध्ये जे पण साहित्य असेल ना त्या साहित्यानुसार आपण हे थालीपीठ बनवू शकतो. बघा किती छान झालेलं आहे आणि पातळ झाल्यानंतर ते खाण्यासाठी पण छान लागतं. असंच तुम्ही पण बनवा आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा. Thank you. आणि तुम्ही स्वतः करून बघा.